नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
महायुतीच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला संपूर्ण महाराष्ट्रातून महिलांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. दोन महिन्यांचे तीन हजार रुपयेही आता महिलांच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात झाली आहे. त्याच पार्श्वभूमीवर माळशिरस तालुक्यातील रेडे येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली रक्कम विदर्भ कोकण ग्रामीण बँकेच्या रेडे येथील ग्राहक सेवा केंद्रातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे माळशिरस तालुका अध्यक्ष बाळासाहेब सरगर यांच्या उपस्थितीमध्ये महिलांना लाभाचे वाटप करून शुभारंभ करण्यात आला. यावेळी महिलांचा विशेष सन्मान देखील करण्यात आला. रक्षाबंधनाच्या दोन दिवस अगोदरच शासनाकडून लाभ मिळाल्याने महिलांनी आनंद व्यक्त केला. माळशिरस तालुक्यातून आतापर्यंत चौसष्ट हजार महिला या योजनेसाठी पात्र झाल्या आहेत. विदर्भ कोकण ग्रामीण बँकेच्या खातेदारांना लाभ घेण्यासाठी बँकेमध्ये जाण्याची गरज नसून गाव पातळीवर पैसे काढण्याची सुविधा उपलब्ध झाल्याने त्यांच्या जाण्या येण्यासाठी लागणाऱ्या वेळेची बचत होत आहे. यासाठी या केंद्राच्या व्यवस्थापिका ताई शेंडगे यांच्या माध्यमातून ही सेवा दिली जात आहे. तसेच या केंद्रावरती महिला लाभार्थींना योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरून देण्यात येत आहेत. ग्रामीण भागामध्ये एकाच ठिकाणी सर्व सेवा मिळत असल्यामुळे सरकारच्या विविध योजनेचा थेट लाभ गाव पातळीवर मिळणे सोपे व सोयीस्कर झाले आहे. शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेला Baramati Zatka या वेब पोर्टलचा सहावा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार Baramati Zatka साप्ताहिकाचे Baramati Zatka web पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या दोन कोटी पंचवीस लाखांवर गेली आहे. तसेच Baramati Zatka YouTube channel पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या एक कोटी दहा लाखांपर्यंत पोहोचली असून त्रेपन्न हजार सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक, न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Baramati Zatka web पोर्टलच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीने सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास दहा एकोणपन्नास चौदा, सत्त्याण्णव सहासष्ट सत्तर पस्तीस चौदा.